साकोली तालुक्यातील शिवनीबांध जलाशयात चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास एका व्यक्तीचा प्रेत आढळून आले. मृतकाची ओळख पटली असून मृतक अर्जुनी मोरगाव येथील हेमराज बळीराम सलामे, वय पन्नास वर्ष या व्यक्तीचे असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगितले जात आहे. अर्जुनी मोरगाव येथील मृतक हेमराज सलामे हा बीपी व शुगर आजाराने त्रस्त होता. या आजाराला कंटाळून त्याने शिवनीबांध जलाशयात आत्महत्या केली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याची माहिती साकोली पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. शिवनीबांध येथील मृतक याची वहिनी उषा जगन्नाथ सलामे यांना याबाबतची माहिती देण्यात आली. त्यांनी घटनास्थळी जाऊन मृतकाची ओळख पटविली. सदर मृतक हेमराज सलामे यांचेच असल्याचे त्यांच्या वहिनीने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. या प्रकरणी साकोली पोलिसांत मर्ग दाखल करण्यात आला आहे.